धनंजय मुंडेंकडून भगवानगडाचा राजकीय वापर, नामदेव शास्त्रींना बोलायला भाग पाडलं, अंजली दमानिया कडाडल्या. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप असलेला वाल्मिक कराडच्या अटक प्रकरणामुळे राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर विरोधकांनी आरोपांचा हल्लाबोल केला आहे. नवनवीन आरोप आणि रोज होणाऱ्या राजकीय आरोप प्रत्यारोपामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. असं असताना मंत्री धनंजय मुंडे काल गुरुवारी भगवानगडावर पोहोचले. तिथे धनंजय मुंडे यांनी महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली आणि यावेळी त्यांच्यात चर्चा देखील झाली. त्यानंतर आज शुक्रवारी महंत नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषद घेतली. धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे उभा आहे अशी भूमिका शास्त्री यांनी व्यक्त केली. धनंजय मुंडे खंडणी घेऊन जगणारा माणूस किंवा तो गुन्हेगार नाही, त्याची पार्श्वभूमी नाही. या संपूर्ण प्रकरणाचा भयंकर मोठा परिणाम वारकरी संप्रदायावर झाला. मागच्या अनेक दिवसांपासून धनंजय मुंडे यांच्यावर मीडियावर ट्रायल झाली आहे असं वक्तव्य शास्त्री यांनी केलं आहे. त्यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
56 दिवस झाले असतील, पण मीडिया ट्रायल नाही होते. मीडिया जे सत्य आहे ते लोकांपुढे आणते की कशी बंदुकी कशा वापरल्या जात आहेत, दहशत कशी केली जाते, चुकीचे जे म्हणजे जे ज्या गोष्टी चुकीच्या घडत होत्या, मग त्या पोलिसांच्या असो, मग त्या रुग्णालयांच्या असो, मग त्या जेलच्या असो, त्यांना कसं संरक्षण दिलं जात आहे, SIT कशी त्यांच्या लोकांची निवडण्यात आली होती, त्यांची कशी पाठराखण केली जाते, या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या होत्या. मला नाही वाटत कुठेही त्यांचं कुठेही मीडियाचं चुकत होतं, पण असो, म्हणूनच मी म्हटलं की पुरावे जे माझ्याकडे आहेत ते मी लवकरात लवकर तिथे पाठवणार आहे.
Bureau report, SBN Marathi.